महालिंगरायाच्या यात्रेनिमित्त आज महालिंगरायाची भेट भेट सोहळा या ठिकाणी रंगणार आहे. कुन्नूरचा बिरोबा व सोनाळी ड्राया आणि अनेक सहा पाच गावच्या पालख्या या ठिकाणी भेट सोहळा रंगणार आहे. आणि या भेटीसाठी व महालिंगरायाच्या यात्रेसाठी या ठिकाणी कर्नाटकहून आलेले भक्त आलेले आहेत आणि आज या ठिकाणी नैवेद्याचा देखील त्यांचा या ठिकाणी प्रोग्राम चालू आहे. आणि या ठिकाणी कर्नाटकचे काही भक्त आलेले आहेत आणि त्यांना आलेले अनुभव या ठिकाणी त्यांनी भक्तांसाठी सांगणार आहेत. तर सांगा दादा, तुमचं गाव कोणतं आणि महालिंगरायाच्या या ठिकाणी कधीपासून येत आणि तुम्हाला काय अनुभव आलेले आहेत?
नमस्कार, माझं नाव बसवराज ब्याळे. मी माझं गाव खुदगाव चिक्कोडी, तालुका खुदगाव केरूर, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव. आणि मी इथं बत्तीस वर्षापासून येतोय. आणि ज्या दिवशी माझं लग्न झालं आणि दोन तीन वर्ष मला मुलं होत नव्हती आणि मी असंच मारीत तोंड करून बसलेलो, तर आमचा पुजारी गावाचा एका धनगर माणसाने विचारलं की बाबा असं का तोंड केलंस बारीक? बरं म्हटलं काय झालं ते आता वर्षाला पोरं होईना काय होईना आणि सगळं देवदेव केलोय. त्यानं म्हटलं आमच्या देवाला एकदा मागणी कर. मग मी म्हटलो इथं नाही म्हटलं तिथं जागेवर जायचं म्हणून मी त्या माणसाला घेऊन गाडी, माझी बुलेट गाडी घेऊन हुलजंती देवळात आलो, दर्शन घेतलो, नारळ फोडलो. नारळ वाढल्यावर एका आजीनं नारळ बघितलं आणि म्हटलं वडा मग ना तोटलं काय वाढते ती तोटलं काय म्हणजे मला काय माहीत नाही. आजी म्हटल्यावर मला म्हटली पुढच्या वर्षी येत्या दिवाळीला पोरगा होतोय जा म्हटले. आणि पुढे एक महिना असताना मला मुलगा झाला. तोपासून आज बत्तीस वर्ष झालं मी या देवाला येतोय. आणि माझा स्वतःचा एक अनुभव सांगतो. एक दिवशी आम्ही ते प नवरा बायको दुसऱ्या वर्षी पोरग्याला घेऊन देवाला आलो आणि देवाला जात असताना बायकोला म्हटलं चल भंडारा उदाला जाऊया पोरग्याला घेऊन. तर बायको म्हटली असल्या पोरग्याला घेऊन कुठं चालत देवळात, जातो एकटा. मग माझं मी जाऊन देवाला जाऊन भंडारा उदाला आलो. तोपर्यंत माझी नवरा बायको आणि म- मुलगा दोन रडत होती. दोन रडत होती. म्हटलं काय रडायला लागलाय सा? तोपर्यंत म्हटलं जेव्हा तुम्ही गेला असता तेव्हापासून तो रडायला लागलाय. पुजारी विचारलं, म्हटलं काय चुकला? सोमराय पुजारी म्हणून होता माझा सांगत. म्हटलं काय चुकलायच रे लेका? काय नाही बाबा, आणि देवाला पोरग्याला घेऊन चालल्यावर त्याने बायको नको म्हटल्या, त्यामुळे देव रागवलाय. ठीक आहे म्हटलं पुढच्या वर्षापासून त्याला देवाला घेऊन येतो म्हणून आपण ते म्हटलो. त्या दिवशी मागणी गेलो. माझा मुलगा जोपर्यंत थोरला होत नाही तोपर्यंत त्याला खांद्यावर घेऊन मी पालखी सोहळ्यात येऊन भंडार उधळतो मागितलो. तेव्हापासून त्या दिवशीपासून त्या देवा तेव्हापासून तो रडायचं बंद झाला. आणि आज माझा मुलगा पोलीस अधिकारी आहे. देवाने मला काय द्यायचं माझी इच्छा करून सगळं दिलेलं आहे, सगळं सुख आहे. आणि मी सगळ्यात सर्वात आपल्या माळेंगरायाला जास्त मानतो.
तुमची मुलं आज काय करतायत?
एक मुलगा पोलीस आहे, एक मुलगी माझी पुण्यात इन्फोसिसमध्ये सर्व्हिसला आहे आणि दोन पोरं डिग्री. आता दोन्ही मुलगीची माझी बी एस सी ॲग्री पास आहे, तिचं पण आज आज उद्या नोकरी लागेल तिला. आणि तो बारका पोरगा सुद्धा आता पी एस आयची तयारी करायला लागला.
ज्याचं तुम्ही महालिंगरायाच्या नवसाने तुमचा जो मुलगा झालेला आहे, ज्याचं नाव तुम्ही मा माळाप्पा ठेवलं.
हां.